तुमच्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30 आणि मी असतो तुम्ही पण. बघा, आपण चाललो आज आहे आळंदीला. आळंदीला नवीन आमचं अनिरुद्ध धाम उघडलेलं आहे, तिथं आम्ही दर्शन झालो. आज आहे 1 तारीख, आज आहे, आज 1 तारीख आहे, 1 जानेवारी 2026. तर आपण बघा ही इको गाडी केलेली आहे, आपल्यावर दोन फॅमिली आहे. तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये दोन फॅमिली पण बघायला भेटेल आणि तुम्हाला दर्शन पण बघायला भेटेल. तर आता आपण आहे पनवेलला CNG भरायला. बघा, हा पनवेल हायवे आहे, हा पनवेल हायवे आहे. तर आपल्याला दोन फॅमिली आहे, ते पण आपल्याला बघायला भेटेल आपल्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू लास्टपर्यंत राहावा. पण आपला ब्लॉग जास्त मोठा नसणारच आहे, छोटाच असणार आहे. पण आज 1 तारीख आहे म्हणून आम्ही दर्शनाला चाललो आहे. पण प्रत्येक लोक बोलतात आपलं नवीन वर्षाचा आपला पहिला दिवस आपण आपल्या बाप्पाचं दर्शन करून करत असतो. तर आम्ही पण आमचे गुरु आहे अनिरुद्ध बाप, तर त्यांचं आम्ही दर्शन करायला चाललेलो आहे. तर तुम्ही पण त्याचा आनंद घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण पुढे पुढे आपण प्रवास जसा आपला होत जाईल ना तसं आपण तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आपण जाणार आहे पहिलं पुणे एक्सप्रेस हायवेने आपण जाणार आहे, तर त्याचं पण तुम्हाला आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया, भेटूया आपण आता पुढच्या प्रवासामध्ये. बघा, आपल्यावर दोन फॅमिली आहे, म्हणजे ही एक फॅमिली आहे आणि एक आमची फॅमिली आहे. तर बघा, आता आम्ही पाठीमागे चौघंजणं, मध्ये तिघंजणं, पुढे दोघंजणं, असा आमचा दोन परिवार चाललेला आहे. तर आता आपण एक्सप्रेस हायवेवर जात आहे आणि पाऊस सकाळपासून पाऊस चालूच आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे आणि आता आपण एक्सप्रेस हायवे चढत आहे. तर बघा, यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग आपले स्वागत आहे. तर आपण आता एक्सप्रेस हायवे आपण चालू केला आहे चढायला. तर बघा, आपली फॅमिली कशी पाठीमागे बसलेली आहे मस्तपैकी. इथं 3 जण, पाठी 4 जण आणि आम्ही इथं 2 जण. हे आपले ड्रायव्हर भाऊ पण आपल्या बरोबर आहे आणि आमची दांड्याचीच गाडी आहे.
तर आपण आळंदीला आपल्या ते आलेलो आहे. खूप क्राऊड आहे आज, खूप क्राऊड आहे, खूप क्राऊड आहे. एक एंट्री आणि पुढून एक एंट्री आहे, तर खूप क्राऊड आहे आणि समोर चप्पल स्टँड पण आहे. तर बघूया आता आपण आतमध्ये जाऊया आणि आपल्याला व्हिडिओ अलाउड आहे का बघूया. आणि मला आतमध्ये व्हिडिओ मला काढायला भेटेल, तुम्ही पण दर्शन घ्या. तर बघा, खूप लाईन आहे, खूप लाईन. आम्हाला पूर्ण मैदान लाईन आम्हाला फिरून यायचं आम्हाला परत या लाईनीमध्ये. चप्पल आम्ही काढल्या स्टँडवरती. आता आम्ही चाललो दर्शनाला आतमध्ये आता, पण आम्हाला आतमध्ये पूर्ण गार्डनमध्ये आम्हाला एक तास लागला. आम्हाला पूर्ण लाईन फिरायला आम्हाला एक तास लागला. तर आता बघूया आम्ही आतमध्ये किती टाईम लागतो. तर चला आपण जाऊया आता आतमध्ये डायरेक्ट दर्शनासाठी. तर बघा, आपण आतमध्ये आता आलेलो आहे. तर बघा, खूप सुंदरसं आपलं अनिरुद्ध धाम आणि आम्ही रामनाम पण लावून घेतलं आहे. आता आम्हाला आतमध्ये पण लाईन दर्शन आम्हाला लाईन लावायची आहे आणि आपल्याला आतमध्ये अलाउड असेल व्हिडिओ काढायला तर आपण व्हिडिओ आपण आतमध्ये काढूया. बघा, आपल्याला आतमध्ये आपल्याला पाय दुखून जायचं आहे आतमध्ये. आपल्याला आतमध्ये पाय दुखून जायचं आहे. आणि आपली लाईन इथून आहे, आपली पूर्ण लाईन आपली इथून आहे. या मंडपाच्या आतमध्ये जाऊन पण लाईन लावायची परत आणि मग ती फिरून फिरून लाईन अशी येणार आहे. बघा.
तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी ताता तुझ ऐसे नाही, सारी शबरे बोल भिकारी, सारी विवाद करिता परलोक प्रवाही, हेतु भक्ता लागे पावसी नवरारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै.
आम्ही आतमध्ये चाललो आहे दर्शनाला. बघा, आता आम्ही आतमध्ये दर्शनाला चाललो आहे. आता आपण आतमध्ये चाललो आहे दर्शनाला.
लाव लाव बाबा. लागला. हा, एक मिनिट. नाही लागला बा, परत लावा. लाव बापू. नम हरिओम कर. हरिओम बापू. ओम नम चंडिकाय, ओम नम चंडिकाय, ओम. आणि त्यांनी दोन त्यांनी लावायला पाहिजे.
तर खूप सुंदर दर्शन झालेलं आहे. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये हरिओमत लिहा. आणि चला, परत तुम्हाला भेटूया आपण नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर सर्वांना बाय. परत सर्वांना नवीन वर्षाला खूप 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 शुभेच्छा.